नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कशा आहात तुम्ही सगळे? आज आहे वसूबारस आणि वसूबारसच्या तुम्हाला सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. सकाळी सकाळी माझं सगळं क्लिनिंग रुटीन झालेलं आहे आणि दिवाळीच्या दिवसांमध्ये आपण मस्तपैकी सकाळी लवकर उठतो उत्साहाने, दिवाबत्ती सगळं करून झाल्यावर सगळी झाडपूस सगळं लोटून झाल्यानंतर मग नेहमीप्रमाणे स्वयंपाकाची तयारी करते आहे. संध्याकाळी मला काहीतरी खास बनवून घ्यायचं होतं, त्याच्यामुळे आता सकाळी ना साधा स्वयंपाक मी करणार होती. पण मस्त ताजे आणि फ्रेश गिलके पाहून माझ्या सासऱ्यांनी म्हटलं की मस्त अशा गिलक्याच्या भज्या कर, म्हणून मग मी आज बनवणार आहे छान गिलक्याची भजी. तर याची रेसिपी शेअर करते तुमच्यासोबत. बेसन पीठ, त्याच्यामध्ये मीठ, थोड्याशा ओवा आणि चटणी, थोडीशी लसूणची पेस्ट आणि जे बारीक कापलेले गिलके आहेत ना ते टाकून द्यायचे. छान मिक्स करून भज्या तळायच्या आणि नेहमीप्रमाणे आपण बाकीच्या भज्या जशा तळतो ना त्याच पद्धतीने ह्या आपण भज्या तळून घ्यायच्या आहे. तर खूप छान लागतात, जशी बटाटा भजी लागते ना तशीच ही पण खूप छान भजी लागते. सोपी रेसिपी आहे आणि नवीन काहीतरी आहे भजी. नेहमी आपण बटाट्याच्या, आळूच्या वड्यांच्या वगैरे असं हे करतच राहतो. तर गिलक्याची भजी पण ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की कशी झाली असं. आणि मुलांना पण सुट्ट्या लागलेल्या आहेत, त्याच्यामुळे त्यांचंही चाललेलं होतं. आज केशवने मामाला फोन लावला, त्याच्या मामा आम्हाला घ्यायला येऊन जाय. मामा एक तासामध्ये लगेच हजर झाला आणि लगेच मग हे निघाले पा जाण्यासाठी. <laughs> केशव चाललाय मामाच्या गावाला. का रे केशव?
काही पण काय नाही गेली.
श्री, तू कुठं चाललाय? कोणत्या गावाला?
का तुझ्याच्या
बरं मग शामू दादा.
ए मम्मी, माहिती लागून.
पहिले श्रीला घेऊन आला शामू दादा धुळ्यावरून आणि आता केशवला. चालले ते मामाच्या गावाला आता. आम्ही सांगितलं होतं मुलांना की आपण जेव्हा जाऊ ना भाऊबीजेच्या दिवशी तेव्हाच तुम्ही पण जा, पण त्यांना तेवढा काही धीर नव्हता. त्यांनी लगेच मामाला बोलवून घेतलं आणि आज वसुबारसच्या दिवशी दोघं जण चालले मामाच्या गावाला. आणि सकाळपासून खूप जास्त बिझी होती मी आज पार्लरमध्ये आणि रांगोळी काढायला मी संध्याकाळी साडेसहा वाजता बसली इकडं. आणि आज वसुबारस आहे त्यामुळे मस्त अशी रांगोळी मला काढायची होती.
हाय
हाय. आज वसुबारस आहे ना, त्याची रांगोळी काढायचं चाललंय आमचं. पूर्ण गल्लीमध्ये चालू आहे.
ही आमची पंच, ही इथं बालवाड्याची सायको स्टुडंट नाही का, तिकडे आजच नाही ना, इथूनच घेते ना. ही बालवाडीची सायको स्टुडंट. इथं प्रियंका दीदी, इथं विशू दीदी,
प्रियंका दीदी.
इथं हा बाई आणि एस्थेटिक.
इथं बसले मी.
काय ना तू.
हाय आंटी.
कॉलनीत डीडी नगर मध्ये अशा घरोघर आता आम्ही सगळ्या अशा रांगोळ्या काढून राहिलो बा.
हाय हाय कर श्लोक. अम्मा रांगोळी. हाय करू. हो नाही घेत.
आज वसूबारस असल्यामुळे मस्त सुंदर अशी गाय आणि वासरूचीच रांगोळी काढू म्हटलं. तर रांगोळी मी पोस्ट केली होती कम्युनिटीला, बऱ्याच जणांनी कमेंट पण केली होती मला छान झाली असं म्हणून, लाईक पण केलं होतं. थोडीशी मिस्टेक झाली, थोडी घाई पण झाली होती, कारण की मला बाकीची दिव्याबत्तीची तयारी पण करायची होती.
आमच्या घरी येऊन गेले डायरेक्ट गाईस, भांडत भांडत.
अरे ऐक ना, मी मजाक.
भांडत भांडत बघा गाईस.
बाय चालताय.
दाखव का हात काढ. वाव.
संध्याकाळचा स स्वयंपाक जो आहे तो आटोपून मला लवकर पार्लरमध्ये पण जायचं होतं, कारण अजून खूप सारे क्लायंट्स माझे बाकी होते यायचे. कारण कसं असतं ना, जे नेहमीचे येणारे क्लायंट्स असतात आपले, त्यांना जर आपण वेळेवर सर्व्हिस नाही दिली तर मग ते कुठेतरी दुखवून जातात. आपण नेहमी यांच्याकडे येतो आणि मग हे आपल्याला वेळेवर अवेलेबल नसतात असं पण होऊन जातं त्यांचं. म्हणून मग त्यांना जेव्हा पाहिजे तेव्हा आपल्याला सर्व्हिस द्यावीच लागते ते. बरं, आजचा हा दुसरा दिवस. आज सकाळी सकाळी मी मस्त पालक पनीर करून घेणार आहे. आज धनत्रयोदशी पण आहे आणि माझ्याकडे पार्लरमध्ये पण क्लायंट्स येणार आहेत. म्हटलं वेगळं काय करू त्याच्यापेक्षा पालक पनीर करून घेते. आता पहा हे सगळं पनीर आहे ना. आता हे जे मोठे मोठे पीसेस करून घेतले, तळून घेतले ना मी पनीरचे, यांना मस्त बारीक असे कट करून घेईल. तोपर्यंत इकडं पालक आणि हिरवी मिरची लसूणची पेस्ट आहे ती तेलामध्ये परतून घेते आणि तेल सुटेपर्यंत परतल्यावर त्याच्यामध्ये पनीर सोडून देईल. तर आज एवढंच सकाळची रेसिपी मी शेअर करणार आहे तुमच्यासोबत, कारण आहे ना दिवसभर पार्लरमध्ये होती म्हणून काहीच शूट केलं नाही आहे दुसरं. संध्याकाळची दिवाबत्ती वगैरे सगळं काही शूट केलं गेलं नाही आहे आणि त्याच्यामुळे मग व्हिडिओ हा असा छोटासाच आहे. भाजीला वरतून मी मस्त तडका देऊन देणार आहे, गरम मसाला, लाल तिखट, कश्मीरी लाल मिरची आणि कस्तुरी मेथीचा, आणि एकदम मस्त अशी ही भाजी झालेली आहे. तुम्ही ट्राय करून बघा. असा छोटासा व्हिडिओ होता आजचा. आशा करते तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.